आता दुपारनंतर राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. आता आपण महाराष्ट्रातील सध्याच्या पावसाची स्थिती आणि हवामान खात्याचा ताजा अंदाज जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सध्या महाराष्ट्रात नैऋत्य मान्सूनचा प्रभाव कायम आहे. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अहवालानुसार राज्याच्या अनेक भागांत गेल्या 24 तासांपासून पावसाचा जोर कायम आहे. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडत आहे. मुंबई, ठाणे आणि रायगडसारख्या किनारी भागात काल रात्रीपासून ढगाळ वातावरण आणि तुरळक सरींची नोंद झाली आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पाणी साचण्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. दुसरीकडे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर तुलनेनं कमी आहे, पण तुरळक हलक्या सरींची शक्यता आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार सध्या अरबी समुद्राच्या किनारी भागात दक्षिण गुजरात ते उत्तर केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हा पट्टा स्थिर असून यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. याशिवाय बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे विदर्भातही पावसाची शक्यता वाढली आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते हा कमी दाबाचा पट्टा पुढील 24 ते 48 तासांत आणखी सक्रिय होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढू शकतो. विशेषतः पश्चिम घाटालगतच्या भागांत आणि घाटमाथ्यावर पावसाची तीव्रता जास्त असेल. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे घाटमाथ्याच्या भागात विशेषतः मावळ, भोर आणि वेल्हे तालुक्यांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, पोलादपूर, महाड आणि खालापूर परिसरात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. रत्नागिरी, चिपळूण आणि खेड भागातही पावसाचा अंदाज आहे. सातारा, महाबळेश्वर आणि पाटण परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. ठाणे शहरी आणि ग्रामीण भागांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, गगनबावडा आणि राधानगरी परिसरात जोरदार पाऊस पडेल. सिंधुदुर्ग, कणकवली आणि मालवण भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर शहर आणि आसपासच्या भागात मध्यम पाऊस आणि वादळी वाऱ्यांचा अंदाज आहे. अमरावती ग्रामीण भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. भंडारा तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस आणि विजांचा कडकडाट अपेक्षित आहे. चंद्रपूर काही भागांत मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्हे बीड, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.